Joshi यांच्या वक्तव्यावर विरोधक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. काय आपली प्रतिक्रिया आहे?
अ, शासनामध्ये मराठी भाषेचा मंत्री म्हणून मी काम करतोय आणि विरोधकांनी जे काही आरोप केलेले आहेत त्याच्यामध्ये अ, bhaiyaji joshi काय बोलले हे बघावं लागेल, तपासावं लागेल, ते आपण तपासू बघू. परंतु महाराष्ट्र शासनाची भूमिका अगदी शंभर टक्के क्लिअर आहे की जो महाराष्ट्रामध्ये राहतो त्याला मराठी बोलता आलं पाहिजे, मराठी भाषेचा सन्मान झाला पाहिजे, मराठी भाषिकांचा सन्मान झाला पाहिजे, मराठी माणसाचा सन्मान झाला पाहिजे आणि त्याच उद्देशानं महायुतीचं सरकार आमचं कार्यरत आहे. प्रत्येकाला प्रत्येकाच्या भाषेबद्दल अभिमान असतो. महाराष्ट्रामध्ये अनेक लोक राहतात, त्याच्यामुळं अन्य भाषांबद्दलचा सन्मान देखील आहे, परंतु मराठी ही आपली मातृभाषा आहे आणि मराठीसाठी जे काही करावं लागेल ती करण्याची भूमिका महाराष्ट्र शासन म्हणून आम्ही घेतलेली आहे. आजच माझ्याकडे मराठी भाषा भवनाचं प्रेझेंटेशन आहे, त्याचं काम देखील सुरू झालेलं आहे. ऐरोलीमध्ये देखील मराठी भाषेचं उपकेंद्र होत आहे आणि त्याच्या पुढे जाऊन मला सांगताना आनंद होतोय की काही लोक मराठी भाषेचं राजकारण करतात, परंतु परदेशामध्ये ज्या ठिकाणी मराठी भाषिक आहेत त्या ठिकाणी ग्रंथालय सुरू करण्याचा आम्ही निर्णय मराठी भाषेच्या विभागामार्फत घेतलेला आहे आणि त्या ग्रंथालयाला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव देखील द्यायचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याला प्रचंड प्रतिसाद हा परदेशातनं आम्हाला मिळतोय आणि त्याचं पहिलं ग्रंथालय हे आम्ही जपानमध्ये सुरू करतोय. जपानमध्ये देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण हे येत्या दोन दिवसामध्ये होणार आहे आणि म्हणून मला असं वाटतं की शासन मराठी भाषेकडे बघत असताना आदरानं बघतंय आणि आपली मातृभाषा तिचा अवमान कोणी करू नये ही देखील आमची सगळ्यांची भूमिका आहे. परंतु या सगळ्याचं राजकारण करायचं आणि राजकारणामधनं आपलं काहीतरी साध्य करायचं ही भूमिका काही लोकांची आहे.
आदित्य ठाकरे जेव्हा मुद्दा मांडायला उभे राहतात तेव्हा सगळे भाजपचे आमदार ज्या पद्धतीने त्याच्यावर सुद्धा आक्षेप घेतला जातोय.
विषय असा आहे की प्रशांत
मला असं वाटतं की कोण भाषणाला उभं राहिल्यानंतर कोण काय करतं याच्यापेक्षा मी परवाचा तुम्हाला एक प्रसंग आठवून देतो की माननीय राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब ज्यावेळी छत्रपती संभाजी महाराजांच्या बाबतीतला विषय सांगण्यासाठी त्या सभागृहामध्ये उभे राहिले त्यावेळी समोरच्यांनी काय केलं? ज्यावेळी तुमच्या बाबतीमध्ये होतो त्यावेळी तुम्हाला तो आक्षेप वाटतो आणि माननीय एकनाथ शिंदे साहेब ज्यावेळी त्या संदर्भातली भूमिका मांडण्यासाठी उभे होते त्यावेळी देखील विरोधकांनी हेच केलेलं होतं. त्याच्यामुळे स्वतःच्या अंगाशी आल्यानंतर आपण कायदे कानून सभागृहातले सांगायचे आणि कायमस्वरूपी एकनाथ शिंदे साहेबांना टार्गेट करून बदनाम करण्याचा प्रयत्न करायचा हे देखील त्यांनी सभागृहामध्ये केलेलं होतं. त्याच्यामुळे हे काही लोकांना बोलण्याचा अजिबात अधिकार नाही.
साहेब, उद्धव ठाकरे म्हणतायत की ज्या पद्धतीनं फडणवीसांनी
राजद्रोहाचा गुन्हा उदयजी,
राजद्रोहाचा गुन्हा दाखल केला जावा bhaiyaji joshi.
प्रशांत कोरटकरला चिल्लर म्हटलंय, त्याच पद्धतीनं त्यांनी आता bhaiyaji joshi यांना चिल्लर म्हणावं, bhaiyaji joshi यांना चिल्लर म्हणावं, उद्धव ठाकरे असं म्हणतात.
नाही, मुद्दा असा आहे की मराठी भाषेबद्दलचं प्रेम काही लोकांचं उतू जाते हे आम्हाला सगळ्यांना मान्य आहे. परंतु मराठी भाषेचा मंत्री म्हणून मी स्पष्ट असं सांगितलं की मराठी भाषेचा अवमान हा महाराष्ट्रामध्ये होऊ नये यासाठी महाराष्ट्र शासनानं पुढाकार घेतलेला आहे. प्रत्येकाला मराठी बोलता आलं पाहिजे यासाठी महाराष्ट्र शासनानं पुढाकार घेतलेला आहे. मराठी भाषा ही अभिजात झाल्यानंतर तिचे विविध उपक्रम या महाराष्ट्रामध्ये राबवण्याचा मराठी भाषा विभागानं निर्णय घेतलेला आहे. एवढंच नाही तर परदेशामध्ये देखील जिथे आपले मराठी बांधव आहेत त्या ठिकाणी देखील वाचन संस्कृती वाढावी आणि मराठी संस्कृती वाढावी म्हणून मराठी भाषेमार्फत आम्ही उपक्रम सुरू करतोय. आणि जे bhaiyaji joshi बोललेत अशा पद्धतीचं सांगितलं जातं ते तपासलं जाईल, त्याच्यावर काय नक्की बोललेत ते त्याचा अभ्यास केला जाईल आणि मगच बोलणं उचित ठरेल.
संजय राऊत म्हणतायत की त्यांच्यावर देखील देशद्रोहाचा गुन्हा दाखल करायला, राजद्रोहाचा गुन्हा दाखल करायला हवा.
राजद्रोह.
मराठीला आपणच राज्यभाषा दिलेला आहे, तर त्याची अपमान ज्यांनी केला तर त्याच्यावर राजद्रोहाचा गुन्हा.
मला असं वाटतं की मराठी भाषेला सगळ्यात जास्त शब्द जर कोणी दिले असतील तर ते स्वातंत्र्यवीर सावरकरांनी दिलेले आहेत. मग राहुल गांधींनी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अनेक वेळा अपमान केलेला आहे, म्हणजेच महाराष्ट्राचा आणि मराठी भाषेचा अपमान केलेला आहे. मग त्यांच्यावर देखील देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे ही आमची भूमिका आहे. अजून एक उदाहरण तुम्हाला देतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल यांच्यावर गुन्हा दाखल करा, त्यांच्यावर गुन्हा दाखल करा. गुन्हा दाखल करत असताना त्याच्यातले एक कोणतरी आहे त्यांच्यावर ऑलरेडी गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्यांनी अटकपूर्व जामीन घेतलेला होता. तो अटकपूर्व जामीन रद्द करण्यासाठी पोलिसांनी कोल्हापूरच्या कोर्टामध्ये धाव घेतलेली आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी देखील आपल्या मार्फत या जनतेपर्यंत जाव्यात अशी आमची मनापासूनची इच्छा आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की स्वातंत्र्यवीर सावरकर ही देखील मराठी माणसाची आणि मराठी भाषेची अस्मिता होती. त्या स्वातंत्र्यवीर सावरकरांवर देखील घाणेरड्या भाषेमध्ये टीका करण्याचं काम राहुल गांधींनी अनेक वेळा केलेलं आहे. त्यांच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे.
रोहित पवारांनी दाखल केले मुंबईतल्या एका जॉब मेळाव्यामध्ये चार हजार लोकांना नोकरी मिळाली, त्याचे बॅनर सगळी माहिती गुजरातीमध्ये होती. फक्त गुजराती लोकांनाच नोकरी मिळावी हा तो प्रयत्न होता आणि त्याच्यासाठी ते केलं होतं. रोहित पवार.
नाही, असं असं काही झालेलं नाही. ते विधानसभेचे सदस्य म्हणून मी त्यांचा आदर करतो, परंतु ज्यावेळी ही बॅनरबाजी झाली त्याच्या दुसऱ्या दिवशी माझ्या विभागानं संबंधित यंत्रणेला सांगून हे बॅनर देखील काढून टाकलेले होते आणि तिथं कुठेही फक्त गुजराती भाषिकाची किंवा गुजराती माणसाचा इंटरव्ह्यू झालेला नाही किंवा होणार नाही. मुंबईमध्ये जे मराठी लोक आहेत त्यांचा देखील इंटरव्ह्यू त्या संपूर्ण कंपनीच्या इथं होईल.
संतोष देशमुख हत्याकांडाचे आणखी एक आरोपी आहे.
सर, काल प्रकाश आंबेडकरांनी तुमची भेट घेतली नागपूर प्रकाश आंबेडकरांनी तुमची भेट घेतली नागोठण्याच्या कंपनी संदर्भात काही कर्मचारी आहेत तेराशे कर्मचारी, त्यांना नोकरी संदर्भात काय?
काल काल प्रकाश आंबेडकरांच्या मागणीवरनं एका बैठकीचं मी आयोजन केलेलं होतं. त्याच्यामध्ये दोन रास्त मागण्या त्यांच्या होत्या की रिलायन्स कंपनीमध्ये जी कमिटमेंट करून काही लोक लागलेली नाहीत त्यांना नोकरी मिळावी ही त्यांची भूमिका होती. आणि ज्या ठिकाणी उत्खनन करून भराव टाकला जातोय तो भराव टाकावा, कंपनीला त्यांचा विरोध नाही आहे, कंपनीच्या व्यवस्थापनाला त्यांचा विरोध नाही आहे, फक्त आपत्ती निवारण जी कमिटी आहे तिचा अहवाल काहीतरी चार ते पाच दिवसात येणार आहे आणि आपत्ती निवारण समितीनं जशा पद्धतीनं काम करायला सांगितलंय तशा पद्धतीनं काम करावं ही प्रकाश आंबेडकर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांची भूमिका आहे आणि तशा पद्धतीच्या सूचना आम्ही संबंधित प्रशासनाला दिलेल्या आहेत. आणि या संदर्भातली पूर्ण माहिती मी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या कानावर देखील घातली.
साहेब, शिरसाट साहेबांनी आज एक शंका उपस्थित केली. कृष्णा आंधळे हे आरोपी फरार आहेत, नेमकं त्यांचा खून झालाय का अशी शंका त्यांनी उपस्थित केली.
कोणी
कृष्णा आंधळे संतोष देशमुख हत्याकांडाचा
नाही, मला असं वाटतं की संतोष देशमुख हत्याकांडाच्या बाबतीमध्ये ज्युडिशरी इन्क्वायरी सुरू आहे, एस I T inquiry सुरू आहे, चार्जशीट दाखल झालेली आहे आणि चार्जशीट दाखल झालेली असताना मी त्याच्यामध्ये एकच सांगू शकतो, कालच संध्याकाळी माझं धनंजय देशमुखांशी देखील बोलणं झालं, माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं देखील बोलणं झालं आणि आम्ही शिवसेना म्हणून त्यांना शंभर टक्के सांगितलेलं आहे की जोपर्यंत त्यांच्या मारेकऱ्यांना फाशी होत नाही तोपर्यंत आम्ही त्या गोष्टीचा पाठपुरावा करू.
रोहित पवार म्हणतायत की राजीनामा तर घेतला त्यांचा, पण सखोल चौकशी अजून झालेली नाहीये. सखोल चौकशी झाली तर बरंच सत्य बाहेर पडेल.
नाही, मला असं वाटतं की अं, त्यांनी हे सांगणं स्वाभाविक आहे, कारण मला असं वाटतं ते राष्ट्रवादीमध्ये ज्या ज्या काही गोष्टी पूर्वी घडलेल्या आहेत त्याचा तो परिपाक आहे. मला त्या राजकारणामध्ये अजिबात जायचं नाही. कोण पूर्वी राष्ट्रवादीमध्ये होतं, कोण नंतर अजितदादांबरोबर आलं, या वादामध्ये मला जायचं नाही, या भानगडीत देखील पडायचं नाही. परंतु कदाचित ते त्याला काहीतरी वलय असू शकतात. आमची भूमिका संतोष देशमुखच्या बाबतीतली स्पष्ट आहे. संतोष देशमुखांची जी निघृणपणानं, नीचपणानं पापी कृत्य करून जी हत्या करण्यात आलेली आहे त्या नीच लोकांना, पापी लोकांना कुठच्याही परिस्थितीमध्ये शिक्षा व्हावी ही आमची भूमिका आहे.
सर, धनंजय मुंडे यांच्यानंतर आता योगेश कदमांना टार्गेट केलं जात आहे. जे काही स्वारगेट बस स्थानकातील घटना होती त्याच्यानंतर त्यांनी वक्तव्य केलं, त्या वक्तव्यामुळे त्यांनी राजीनामा द्यावा असं विरोधक.
मी तुमच्याच माध्यमातून याच पोडियमवर योगेश कदमांचा खुलासा स्वतः बघितलेला आहे आणि त्यांनी त्याच्या बाबतीतली त्यांची भूमिका मांडली.
उदयजी, उदयजी, सुधीर मुनगंटीवार असं म्हणतात आहे की मंत्रालयातले वाल्मिक कराड शोधले पाहिजेत, भाषणामध्ये त्यांनी उल्लेख केलेला आहे. काय त्यावर?
नाही, सुधीर भाऊने जो उल्लेख केलेला आहे, सुधीर भाऊ हे ज्येष्ठ विधानसभेतले आमचे सर्वांचे सहकारी आहेत. मला अशी अपेक्षा आहे की ते त्यांच्याकडे असलेली माहिती मुख्यमंत्री महोदयांकडे देतील आणि ती दिल्यानंतर त्याच्यावर योग्य ती कारवाई होईल.
सर, अविश्वास ठराव जो आहे नीलम गोऱ्हेंवरती विधान परिषदेमध्ये मांडण्यात आलेला आहे, त्यामुळे नीलम गोऱ्हेंचं उपसभापती पद.
अवि अविश्वासाचा ठराव मांडल्यानंतर त्याच्यावरची कायदेशीर जी काही कार्यवाही आहे ती विधान परिषदेचे सभापती करून नियमानुसार जी काय असेल ती कार्यवाही करतील, त्याच्यावर मला बोलण्याचा अधिकार नाही.
सर, हिंदी में बताइए कि महाराष्ट्र में अब एक बार फिर.